पाहुण्यांचा पाहुणचार करण्यासाठी आणि नाश्त्याचा पदार्थ असा की जे पोट भरणारा आणि त्याचबरोबर करायला सोपं, खायला खमंग असलेला पदार्थ, तो म्हणजे सगळ्यांचा आवडीचा मस्त मऊ लुसलुशीत पोहे. नाश्ता सेंटरसारखे कसं बनवायचं ते पाहूया. तर इथे मी साधारण चार कप इतकं पोहे घेतलेले आहे. या पद्धतीने थोडेसे जाड असलेले पोहे इथे मी घेतलेले आहे. तर या पद्धतीने मूठ जर गच्च धरून पाहिल्यास तीन मुठी इतके हे पोहे आहेत. तर साधारण तिघांना मस्त पोटभरीचं हे पोहे होतात. तर पोहे धुते वेळेस लक्षात ठेवा, अगदी हलक्या हाताने आपल्याला हे धुवायचे आहेत, त्यावर अगदी जोर द्यायचा नाही. हलक्या हलक्या हाताने धुतल्यामुळे पोह्याचा चुराडा होत नाही. तर दोन वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचं, यावरचं पाणी निथळून काढायचं आहे. त्यानंतर आता याला झाकून ठेवूया. आता या पोह्याला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये चार मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि त्यासोबत कढीपत्ता. तर कढीपत्ता इथे मी चिरून टाकलेला आहे, म्हणजे ते छान असं खाते वेळेस स्वाद खमंग येतो. आणि इथे मी साधारण अर्धा कप इतकं शेंगदाणे टाकून घेतलेलं आहे. तर शेंगदाणे जे आहे सुरुवातीला तळून बाजूला ठेवायचं नाही, या पद्धतीने छान असं कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. पाव कप इतके इथे मी फुटाण्याची डाळ टाकून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर इथे मी चार मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले होते ते टाकून घेतलेले आहे. म्हणजे चार कप पोह्यासाठी इथे मी गच्च भरून दोन कप इतके बारीक चिरून घेतलेले कांदे टाकून घेतलेला आहे आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या कट करून यामध्ये टाकलेला आहे. तर लक्षात ठेवा, कांदे पोहे करते वेळेस कांद्याचं प्रमाण निम्म असायला पाहिजे, म्हणजे छान असं कांदे पोहे मऊ लुसलुशीत फार वेळ राहतात. तर कांदे पोह्यासाठी हे पोहे छान असं मऊ लुसलुशीत भिजल्या गेलेले आहे, तुम्ही बघू शकता. तर सुरुवातीला आपल्याला हे शेंगदाणे छान कुरकुरीत परतून घेतल्यामुळे पावडर मसाले यामध्ये टाकलं की त्याला छान व्यवस्थित लागल्या जातं आणि त्याचबरोबर पोहे खाते वेळेस चव छान येते. तर यामध्ये साधारण एक चमचाभर हळद टाकून घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ फोडणीतच टाकल्यामुळे पोह्याचे स्वाद छान येतो. त्याचबरोबर भिजून घेतलेले पोहे यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सोबतच भरपूर अशी कोथिंबीर, साधारण एक चार चमचे इतकं लिंबाचा रस यामध्ये टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं यामध्ये अर्धा चमचा साखरसुद्धा टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि छान मिक्स झालं की झाकण लावायचं आहे आणि गॅसचा फ्लेम कमी करून दोन मिनटं वाफून घ्यायचं आहे. मधात एक ते दोन वेळेस झाकण काढून आपल्याला चेक करत राहायचं आहे, जेणेकरून करपणार नाही. तर या ठिकाणी बरोबर दोन मिनिटांनंतर इथे आपले पोहे छान असं दणदणीत वाफल्या गेलेले आहेत. मस्त खमंग मऊ लुसलुशीत असे पोहे तयार झालेले आहेत. तर फोडणीतच सगळं साहित्य टाका म्हणजे तुमचे पोहेसुद्धा मस्त नाश्ता सेंटर सारखे तयार होतात. या पद्धतीने एकदा पोहे करताल तर तुम्ही तुमची पद्धतसुद्धा विसरून जाताल. नक्कीच ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबत नंतरच्या रेसिपीमध्ये.